उदगीर,जळकोट मतदारसंघातील विविध विकास कामांचा भव्य लोकार्पण सोहळ्याचे उद्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय खासदार श्री प्रफुल्लजी पटेल साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तसेच वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे, आमदार बाबासाहेब पाटील, आमदार विक्रमजी काळे यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा भव्य असा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तसेच तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी भव्य अशी जनसन्मान यात्रेची सभा होणार आहे. तरी तमाम जनतेने या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केले आहे.